कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन दीक्षा बागवेची निर्घृण हत्या, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ. गुहागरमधील झोंबडी सरपंचांविरोधात अविश्वास ठराव. गुहागर तालुक्यात राजकीय खळबळ, सरपंचांवरती गंभीर गैरव्यवहाराचे आरोप. पक्षप्रवेश रद्द झाल्याने एखाद्या कार्यकर्त्याचे खच्चीकरण होते. वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आणि दापोली तालुक्यातील जानाई देवी मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू. दसऱ्यानिमित्त मंदिरात होणार विशेष सोने लुटण्याचा कार्यक्रम. आता पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधून एक हृदयद्रावक आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. गेल्या एका महिन्यापासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन दीक्षा तामाजी बागवे हिची निर्घृण हत्या झाल्याचे उघड झालेले आहे. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. कुडाळ तालुक्यातील घावनळे येथील रहिवासी असलेली दीक्षा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता होती. कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानंतर कुडाळ पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करून तिचा शोध सुरू केला होता. पोलीस आणि नातेवाईक गेली अनेक दिवस दीक्षाचा शोध घेत होते, पण ती सापडत नव्हती. अखेर पोलिसांच्या सखोल तपासात दीक्षाचा खून झाल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कुणाल कृष्णा कुंभार या संशयित आरोपीला ताब्यात घेतलेले आहे. माणगाव खोऱ्यातील गोठोस गावातील एका निर्जन शेतमांजरात नेऊन दीक्षाचा गळा दाबून खून करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. हा खून प्रेम प्रकरणातून झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी आरोपी कुणालला ताब्यात घेऊन कुडाळ न्यायालयात हजर केले आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये तीव्र शोक व्यक्त केला जात असून पुढील तपास पोलीस करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्याच्या गुहागरमधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येत आहे. तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायतीमधील राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. येथील लोकनियुक्त सरपंच अतुल लांजेकर यांच्या विरोधामध्ये आज अविश्वास ठराव दाखल करण्यात आलेला आहे. ग्रामपंचायतीच्या पाच सदस्यांनी गुहागर तहसीलदार परीक्षित पाटील यांच्याकडे हा ठराव सुपूर्त केलेला आहे. या अविश्वास ठरावामागे अनेक गंभीर कारणे देण्यात आलेली आहेत. सरपंचांचा एकतर्फी आणि मनमानी कारभार, विकास कामांमध्ये झालेले कथित गैरव्यवहार तसेच आर्थिक व्यवहारात ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेणे असे प्रमुख आरोप सरपंचांवरती करण्यात आलेले आहेत.
याशिवाय सर्वसाधारण ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी विचारलेल्या विकास कामांच्या प्रश्नांना सरपंचांनी समाधानकारक उत्तर दिलेली नाहीयेत, अशी ही नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. झोंबडी गावातील सध्याच्या पाचशे एक्क्याऐंशी मतदारांचा पाठिंबा असल्याचा दावा ठराव दाखल करणाऱ्या सदस्यांनी केलेला आहे. थेट जनतेतून निवडून आलेल्या सरपंचांविरोधात हा ठराव मंजूर होणार का याकडे आता संपूर्ण गुहागर तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. यामुळे झोंबडी ग्रामपंचायतीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील काळात यावरती काय निर्णय होतो हे पाहणे देखील आता महत्त्वाचे ठरणार आहे. पत्रकारांनी मंत्री उदय सामंत यांना वैभव खेडेकर यांच्या दोन वेळा रद्द झालेल्या पक्षप्रवेशाबद्दल विचारले असता काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
नाही नाही वैभव खेडेकर हे अतिशय समाजामध्ये जाऊन काम करणारे एक व्यक्तिमत्व आहे. माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहेत. पण त्यांचा तीन वेळा का पक्षप्रवेश रद्द झाला हे मला पण कळलेलं नाही. पण एक माझं मत सांगतो राजकीय, की अशा पद्धतीनं पक्षप्रवेश रद्द होणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण आहे आणि ते होऊ नये हीच माझी भूमिका आहे. त्यांनी कुठच्या पक्षात जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तीन वेळा एखाद्या कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश रद्द होणं हे शेवटी त्याच्या मनाला लागत असतं.
सर, आपल्याकडे आले तर आपण पक्षप्रवेश करणार का?
आम्ही भाजपाच्याबद्दल बोललो, ते भाजपात चाललेत ना, मग त्यांच्याशी बोला, येतात काय बघा आणि मला सांगा.
नाही, शिवसेनेत आले तर झाले.
तुमच्याकडे येण्याचे संकेत नाही ना हे?
हो, मी सांगितलं तुमची त्यांची चांगली ओळख असेल त्यांच्याशी तुम्ही बोला, येणार असतील तर माझी भेट घालून द्या, मग निर्णय घेतो. असा तीन वेळा रद्द होणार नाही याची हमी देतो.
होय, प्रशांत यादव कसे काय तुमच्या हातातून सटकले?
सोडले.
सोडले.
शेवटी कोणाला घ्यायचं आणि कोणाला सोडायचं एवढं राजकीय ज्ञान तर मला नक्कीच आहे ना.
आता साहेब.
दापोली तालुक्यातील मौजे दापोली येथील ग्रामदेवता आई श्री जानाई देवी मंदिरामध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही येथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. यंदाच्या नवरात्रोत्सवात अनेक संस्था आणि कलाकारांनी सहभाग नोंदवला. सौ रितू मेहता व सौ अर्पिता मालू यांच्या अभिधी ग्रुपने स्तोत्र पठण केले. श्रीराम प्रासादिक भजन मंडळ दापोली यांनी भजनाचा कार्यक्रम सादर केला. भजन सम्राट समीर कदम बुवा आणि संदीप पुजारे बुवा यांची भजनाची डबलबारी रंगली. नवतरुण नृत्य कला पथक खेरडी कातळवाडी यांनी जाखडी नृत्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. श्री स्वामी सेवक केंद्र गिम्हवणे यांनी श्री दुर्गा सप्तशक्ती पठण केले. दापोली सर्पमित्र संघटनेने वन्यजीव जनजागृती अभियान राबवले. यासोबतच दररोज रात्री आरतीनंतर दांडिया गरब्याचे आयोजन केले जात आहे, ज्यात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. मंदिराच्या सभागृहात श्री साईनाथ सेवा मंडळाने काढलेल्या आकर्षक रांगोळ्याही लक्षवेधी ठरत आहेत. उद्या दसऱ्यानिमित्त मंदिरामध्ये विशेष सोने लुटण्याचा कार्यक्रम होणार आहे. मौजे दापोली गावचे अध्यक्ष श्री अनिलजी लक्ष्मण भुवड यांनी सर्व भाविकांना या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून लाभ घेण्याचे आवाहन केलेले आहे.
नमस्कार, मी अनिल लक्ष्मण भुवड, ग्रामविकास मंडळ मौजे दापोली अध्यक्ष. आपली ग्रामदेवता श्री जानाईदेवी मंदिरमध्ये नवरात्र उत्सव अतिउत्साहाने साजरा केला जातो. या नवरात्र उत्सवामध्ये सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये भजन, जाफरी नृत्य, <clears throat> garba तसेच रांगोळी काढण्याचे कार्यक्रम पण केला जातो. तरी या उद्या नवरात्र उत्सव तर म्हणजे दसरा या निमित्त या निमित्त सोनालुटीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या सोनालुटीचा कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा अशी नम्र विनंती.
खेड तालुक्यातील चाकाळे गावातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरामध्ये सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला आहे. नऊ दिवसांच्या या पवित्र उत्सवात देवीच्या विविध रूपांची मनोभावे पूजा अर्चा आणि अभिषेक केले जात आहे. दररोज सकाळी आणि संध्याकाळी होणाऱ्या महाआरतीसाठी भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. मंदिराचा परिसर देवीच्या जयघोषाने दुमदुमून जात आहे, ज्यामुळे एक पवित्र आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झालेले आहे. नवरात्रोत्सवाचा अविभाज्य भाग असलेला गरबा आणि दांडिया रासने मंदिराला एक वेगळीच शोभा आणलेली आहे. तरुण तरुणी, महिला आणि लहान मुलांचा यात उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. रात्रीच्या वेळी तर संपूर्ण चाकाळे गावच संगीतमय आणि उत्साहाच्या रंगात न्हावून जाते. केवळ चाकाळेच नव्हे तर आसपासच्या अनेक गावांमधूनही भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि उत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. महालक्ष्मीच्या कृपेने सर्वांची मनोकामना पूर्ण होवो अशीच प्रार्थना करत भाविक भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेले आहेत. या भव्य उत्सवाचे नियोजन ग्रामस्थ आणि उत्सव समितीच्या वतीने अतिशय उत्तम प्रकारे करण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणत्याही भाविकाला गैरसोय होत नाहीये. हा नवरात्रोत्सव खऱ्या अर्थाने गावाच्या एकोप्याचे आणि भक्तीचे एक सुंदर प्रतीक बनलेले आहे. गोवा पर्यटन उद्योग आगामी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पर्यटन हंगामासाठी मोठ्या उत्साहात आणि नव्या जोमाने सज्ज झाला आहे. आंतरराष्ट्रीय पर्यटकांना गोव्याकडे आकर्षित करण्यासाठी आता अत्यंत महत्त्वाचे आणि सुनियोजित पाऊल उचलले जात आहे, जे राज्याच्या पर्यटन क्षेत्राला नवी दिशा देणारे ठरणार आहे. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ मोपा हे आता आंतरराष्ट्रीय उड्डाणाचे महत्त्वाचे केंद्र बनत आहे. लवकरच या विमानतळावरती रशियाहून आठवड्याला तब्बल नऊ विमाने दाखल होणार आहेत. यामुळे युरोपियन पर्यटकांची गोव्यातील उपस्थिती लक्षणीय ठरणार आहे. या व्यतिरिक्त मध्य आशियाई देशांमधून गोव्याकडे येणाऱ्या चार्टर्ड विमानांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढण्याचे नियोजन आहे, ज्यामुळे विविध संस्कृतीच्या पर्यटकांना गोव्यात आकर्षित करणे शक्य होईल.
पेण शहरात शारदीय नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. नवरात्री निमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळत आहे. देवीच्या जागर, पूजा आरती आणि दांडिया गरबासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी शहर भक्तीत न्हावून निघत आहे. याच उत्साहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी पेण शहरातील विविध देवी मंदिरांना भेटी देऊन दर्शन घेतले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी महावीर मार्ग बाजारपेठेतील अंबिका देवी, कुंभार आळीतील देवी मंदिर, नंदीमाळ नाका येथील ईगल ग्रुप महिला मंडळाची देवी आणि कोंबडपाडा येथील आई कोंबडपाडा वासिनी देवीसह अनेक मंदिरांमध्ये जाऊन देवीचे आशीर्वाद घेतले. समीर म्हात्रे यांनी यावेळी देवीचरणी एक विशेष मनोकामना व्यक्त केली आहे. खेड शहराजवळील भडगाव उसरेवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक शिक्षिका सौ तृप्ती काताळे यांना मंगळवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. गेली तेरा वर्षे या शाळेमध्ये सेवा केल्यानंतर त्यांची तिसंगी नवानगर येथे बदली झाली आहे. या निरोप समारंभात शिक्षण तज्ज्ञ विजय दवंडे यांनी सौ काताळे यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांच्या या कौतुकास्पद कार्यामुळे त्या खऱ्या अर्थाने अभिनंदनास पात्र आहेत. भडगाव खोंडे ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये आयोजित या समारंभास शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष साक्षी सकपाळ, तंटामुक्त समिती अध्यक्ष सूरज जोगळे यांच्यासह अनेक मान्यवर, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. सौ काताळे यांचा विविध समित्या आणि ग्रामस्थांतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशालेत नव्याने रुजू झालेले शिक्षक सागर दौंड यांचेही स्वागत व सत्कार करण्यात आला. एक प्रेरणादायी सेवाकाळ संपवून सौ काताळे पुढील वाटचालीस सज्ज झाले आहेत. नवीन पनवेलच्या सेंट जोसेफ माध्यमिक हायस्कूलच्या इयत्ता नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अनोखा आणि हरित अनुभव ठरलाय. त्यांच्या इंटर्नशिप कार्यक्रमाचा भाग म्हणून या विद्यार्थ्यांनी करंजाडे येथील स्टार नर्सरीला शैक्षणिक भेट दिली. निसर्गाच्या सानिध्यात मिळालेल्या या निसर्गाच्या सानिध्यात मिळालेल्या या भेटीमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात मोठी भर पडली आहे. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता प्रत्यक्ष कृतीमधून अनेक गोष्टी शिकल्यात. वनस्पतींची लागवड कशी करतात, रोपवाटिका कशी सांभाळली जाते, बागकामातील टिकाऊ पद्धती कोणत्या, मातीची तयारी कशी करावी, लागवड तंत्रे कोणती, सिंचनाच्या पद्धती काय आहेत याची सविस्तर माहिती त्यांनी घेतली. इतकेच नाही तर सेंद्रिय खते आणि कीटकनाशकांचा वापर कसा करायचा, वनस्पतींची काळजी कशी घ्यायची हे त्यांनी जवळून पाहिले आणि अनुभवले देखील. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाले आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.